तुम्हाला ही छोटासा प्रसंग सांगायचा आहे. विजयनगर राज्यातला राजा, त्याला विठ्ठलाला पाहून मोह होतो की ही मूर्ती किती बरं सुंदर आहे. बघा बरं, आता जरी बघितलं तरी मन असं भारावून टाकते ही मूर्ती बघून. त्यालाही तोच मोह झाला आणि त्याला वाटलं की ही मूर्ती माझ्या राजवाड्यामध्ये असायला हवी, त्यामुळे माझ्या राजवाड्याचं वैभव किती वाढेल. आणि तो आपल्या पंढरीच्या विठुरायाला त्याच्या राज्यामध्ये त्याच्या दरबारात घेऊन गेला आणि तिथे त्याची शोभा वाढवली. पण यावेळी झालं काय, आपल्यासारख्या भाविक भक्तांची परवड झाली. त्यांना त्यांचा विठू दिसेना, त्यांचं मन करमत नव्हतं, कुणीही कामं करत नव्हती, कुठलंही काम व्यवस्थित होत नव्हतं. आणि हा सगळा प्रकार लक्षात आला भानुदासांच्या. त्यावेळी भानुदासांनी ठरवलं की मी माझ्या विठ्ठलाला परत आणणार. मग काय, निश्चय केला आणि राजा